नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खूप दिवस झाले आपले ब्लॉग व्हिडिओ आले नाही, कारण म्हणजे जॉब असल्यामुळे वेळच मिळत नाही ब्लॉग व्हिडिओ बनवायला. पण आज मी तुमच्यासाठी एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, जे आषाढी वारी दोन हजार चोवीसची, त्या निमित्ताने विशेष बस सोडण्यात आले आहेत. एस टी महामंडळाने जवळपास पाच हजार विशेष बस सोडण्यात येणार आहेत. काही नियोजन असणार आहे ते पूर्ण आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊ. तर चला मंडळी, करूया व्हिडिओला सुरुवात. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात, आता यंदा जाणार पाच हजार बसेस जाणार आहेत विशेष बस पंढरपूर यात्रेला, यात्रा दोन हजार चोवीसची. तर आता आपण पूर्ण जाणून घेऊ की नियोजन कसं असणार आहे. चार बस स्थानक बनवण्यात आलेले तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्या बस स्थानकावरनं कुठे कुठे बस जाणार ते आता आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता नवीन चार बस स्थानक बनवण्यात आलेले आहेत. जे चंद्रभागा बस स्थानक आहे त्या चंद्रभागा बस स्थानकावरनं मुंबई, ठाणे, रायगड, सातारा, पुणे डिव्हिजन या ठिकाणी या सर्व बसेस जाणार. पंढरपूर डेपो मार्फत ज्या बस जाणार त्या सर्व या ठिकाणी जाणार. तुम्ही बघू शकता जे चंद्रभागा बस स्थानक आहे त्या बस स्थानकावरनं मुंबई, ठाणे, रायगड, सातारा, पुणे डिव्हिजन या सर्व ठिकाणी या बस जाणार. त्यानंतर जे दुसरं बस स्थानक आहे भीमा यात्रा जे बस स्थानक आहे त्या बस स्थानकावरनं छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती, विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये या बस स्थानकावरनं जाणार बसेस. तुम्ही बस स्थानक बघू शकता. भीमा यात्रा जे बस स्थानक आहे त्यावरनं छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अमरावती, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये ज्या बस जाणार त्या भीमा यात्रा जे बस स्थानक आहे त्यावरनं जाणार. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे बस स्थानक आहे ते विठ्ठल कारखाना जे बस स्थानक आहे त्या बस स्थानकावरनं नाशिक, जळगाव, धुळे, अहमदनगर या ठिकाणी बसेस जाणार. त्यानंतर जे चौथं बस स्थानक आहे पांडुरंग बस स्थानक, त्या ठिकाणाहून सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी बस जाणार. तर पूर्ण जे पाच हजार बसेस असणार त्या पूर्ण या चार बस स्थानकावरनं वेगवेगळ्या विभागामध्ये जाणार. जसं की तुम्ही बघू शकता, तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. आणि मी त्या बस स्थानकावरनं काही विशेष सवलती असणार आहेत, जसं की पिण्याचे पाणी, सुलभ शौचालय, त्या ठिकाणी तुम्ही आरक्षण देखील करू शकता. त्यानंतर चौकशी कक्ष इत्यादी सेवा त्या चारही बस स्थानकांवरती उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल ज्या विशेष बस सोडण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिक योजना त्याचा देखील समावेश आहे, त्या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तसेच पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास ज्या विशेष बस असतात त्या विशेष बसने करू शकतात. तसेच महिला सन्मान योजना अंतर्गत ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांना कोणत्याही बसमध्ये म्हणजे ज्या विशेष बस सोडण्यात आलेल्या आहेत त्या बसमध्ये तुम्हाला पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे जी माहिती होती ती मी माझ्या परीने देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला एकच सांगेल की मित्रांनो, जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. तर थांबूया मंडळी या ठिकाणी आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.